सामाजिक सुरक्षा विभाग येथे काम करताना आमचे पोलीस अंमलदार लक्ष्मण यांनी माहिती दिलेली होती की nine six two three five three five two two nine या क्रमांकाचे जे धारक आहेत ते महिलांना वेगवेगळ्या ठिकाणून बोलवून त्यांची त्यांना अधिक पैशाचं प्रलोभन देऊन त्यांच्याकडून देह व्यवसाय करून घेतात आणि ग्राहकांना त्यांचे फोटो पाठवून ग्राहकांना बोलवून घेतात आणि हा संपूर्ण व्यवसाय ते त्यांच्या राहत्या घरी करतात आणि सध्याच्या घडीला त्यांचं राहतं घर हे कडबी चौक नंदनवन भागामध्ये असल्याची माहिती मिळालेली होती. त्यानुसार अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याच्या तरतुदीनुसार आम्ही पंटर आणि पंचांना बोलवून त्यांच्या समक्ष संपूर्ण कारवाई केलेली. तर नंदन पोलीस स्टेशन नंदनवनच्या हद्दीमध्ये खरबी चौकात तिथे विशाखा अपार्टमेंट एकशे दोन या फ्लॅटमध्ये हा संपूर्ण व्यवसाय चालू होता हे लक्षात आलेलं आहे. तिथून एका पीडितेची सुटका करण्यात आलेली आहे. आम्ही ज्यावेळी धाड टाकली त्यावेळी तिथे आरोपी गोविंद भार्गव होते. त्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर ह्यामध्ये त्यांची पत्नी जान्हवी उर्फ पूजा गोविंद भार्गव ही मोठ्या प्रमाणात सक्रियपणे काम करत असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आरोपीकडून आणि त्या ठिकाणून जवळपास एकोणचाळीस हजार पाचशेच्या जवळपासचा माल जप्त करण्यात आलेला आहे. ही संपूर्ण जप्ती आरोपी आणि पीडित यांना आम्ही पोलीस स्टेशन कडे दिलेलं आहे. ही जी कारवाई होती, जसं मी सांगितलं की पोलीस अंमलदार लक्ष्मण यांची ही माहिती होती. या व्यतिरिक्त या संपूर्ण कारवाईमध्ये पोलीस अंमलदार प्रकाश, अजय, नितीन, आमचे कुणाल, समीर आणि आमचे चालक कमलेश हे होते आणि या सगळ्यांच्या सहयोगाने ही कारवाई पूर्ण झालेली आहे.